Tilaknagar Shikshan Prasarak Mandal, Lokmanya Gurukul, Dombivli. Standard third, subject Environmental Studies. Myself Sulochana Gore Chaudhari. Today we will learn lesson number 13, Our Diet Part 2. Can you tell? आपण या अगोदर आपला आहार या पाठाचा भाग 1 पाहिला आहे. त्याच्यामध्ये आपण डाएट म्हणजे काय पाहिलं आणि त्यापुढील भाग आपण या व्हिडिओत पाहूया. Can you tell? सांगा बरं. Which of these two is likely to have a bigger intake? What could be the reason for that? आता इथे असं म्हटलं आहे की मुलांनो, या दोघींपैकी जास्त आहार कोणाचा असेल आणि का? चित्र पहा, सांगायचं का? तर ताई is young, she eats more, so her intake is also bigger. Grandma is old, so her intake is limited. म्हणजे बघा, ताई तरुण आहे त्यामुळे तिचा आहार जास्त आहे आणि याउलट आजी म्हातारी आहे आणि त्यामुळे तिचा आहार काय आहे? कमी आहे. म्हणजे वयामानानुसार देखील आहारात कमी जास्तपणा होतो. When doing certain kinds of works, we make a lot of vigorous movement. Such work is hard on the body. It is called physical labor. Physical labor makes us very hungry. Some kinds of work can be done sitting at one place. It does not take hard physical effort to do it. Such work is sedentary work. म्हणजे काय सांगितलंय? Such work is called sedentary work. इथे असं म्हटलंय की काही कामं करताना शरीराची भरपूर वेगाने हालचाल करावी लागतात, शरीराला भरपूर कष्ट पडतात आणि अशी कामं अंगमेहनतीची कामं असतात, फिजिकल लेबर. हां, आणि ही अंगमेहनतीची कामं केल्यामुळे खूप भूक लागते. पण काही कामं एका जागी बसून करायची असतात, ती करताना शरीराला फार कष्ट पडत नाहीत. अशा कामांना बैठी कामं असे म्हणतात, sedentary work. People who do sedentary work do not feel as Hungry as those who do physical labour. बैठे काम करणाऱ्याचे भूक त्या मानाने कष्टाची कामं करणाऱ्या किंवा अंगमेहनतीची कामं करणाऱ्या व्यक्तींपेक्षा कमी असते. The diet of people doing physical labour is greater than they need more food. अंगमेहनतीची कामं करणाऱ्या व्यक्तींचा आहार जास्त असतो, त्यांना अधिक अन्नाची गरज असते. आता इथे असं म्हटलं आहे की अंगमेहनतीची म्हणजे शारीरिक कष्ट जास्त घेतात, त्याला म्हणतात अंगमेहनती. इथे बघा चित्र दिलं आहे, या चित्रामध्ये माणूस काय जड पोती उचलून येतो आहे. पोती उचलण्यासाठी खूप मेहनत लागते. तसंच सेडंटरी वर्क म्हणजे काय, कचेरीत बसून किंवा ऑफिसमध्ये बसून काम करणं, मग त्याला कमी मेहनत लागते, म्हणजे अंग आहे ना, म्हणून इथे फिजिकल लेबर आणि सेडंटरी वर्क म्हणजे ही जे गोणी उचलणारा माणूस आहे त्याला त्याचा आहार कसा असणार आहे, बैठे काम कचेरीत बसून काम करणाऱ्या माणसापेक्षा नक्कीच जास्त असणार आहे. Do you know, माहीत आहे का, chores like carrying water, washing clothes, sweeping and mopping the floor involve physical labour. Those who do such work feel more hungry. पाणी भरणे, कपडे धुणे, घर झाडून पुसून काढणे ही अंगमेहनतीची कामे आहेत. ही कामं करणाऱ्या व्यक्तींनाही भूक जास्त लागते. Whether it is a man or a woman who does these chores, it is necessary that he or she gets enough food. ही कामं करणारी व्यक्ती स्त्री असो अथवा पुरुष, त्यांना पुरेसे अन्न मिळणं का आहे, गरजेचं आहे. Do you know, माहीत आहे का तुम्हाला, when children are growing, bodily growth is very rapid. So girl and boys of growing age need a lot of food.
म्हणजे ज्यावेळेस मोठे होताना शरीराची वाढ वेगाने होते, म्हणून या वयात मुलांना व मुलींना भरपूर आहार मिळायला हवा. Thank you.